आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील अशोक सिनेप्लेक्स येथे समस्त साईलीला नगर परिसरातील महिलांनी एकत्र येऊन श्री समर्थ रामदास स्वामी यांच्या जीवनावर आधारित भव्यदिव्य असा रघुवीर समर्थ हा चित्रपट साईलीला नगर येथील नागरिकांना मोफत दाखवण्यात आला आहे. या परिसरातील सेवानिवृत्त सैनिक भूषण पवार यांच्या आई ह्या नियमितपणे पाटण येथील रघुवीर समर्थांच्या बैठकीस जातात. त्यांनी टीव्हीवर रघुवीर समर्थ चित्रपटाचे ट्रेलर पाहिले असता त्यांनी आपल्या परिसरातील सर्व महिला आणि बालगोपालांसोबत चित्रपट पाहण्याची इच्छा प्रकट केली. त्या गोष्टीस प्रतिसाद देत मुलगा फौजी भूषण पवार यांनी संपूर्ण परिसरातील नागरिकांसाठी रघुवीर समर्थ शो मोफत दाखवून आईचे स्वप्न पूर्ण केले. महाराष्ट्राला महान साधू संतांची थोर परंपरा लाभली आहे. याच परंपरेतील संत समर्थ रामदास स्वामी यांची थोरवी खूप मोठी आहे. सर्वसामान्यांसाठी मनाचे श्लोक आणि दासबोध सारख्या महान ग्रंथ लिहिणारे तसेच सुखकर्ता दुःखहर्ता ही दैनंदिन पूजेतील आरती रचणारे समर्थ रामदास स्वामी यांचे चरित्र समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचावे यासाठी साईलीला नगर येथील समाजकार्यात कायम अग्रेसर असणारे सेवानिवृत्त सैनिक भूषण पवार यांनी परिसरातील विद्यार्थी, महिला आणि पुरुषांसाठी मोफत चित्रपट दाखवण्याचे नियोजन घडवून आणले. छोट्या नारायणाचा समर्थ रामदास होण्याचा प्रवास प्रेक्षकांनी अनुभवला. चित्रपट बघण्यासाठी भूषण पवार, मुकेश बडगुजर, जितेंद्र सूर्यवंशी, प्रवीण देसले यासह महिला प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिसरातील महिलांनी भूषण पवार, भाऊ पवार यांचे आभार व्यक्त केले. तर फौजी भूषण पवार यांनी अशोक सिनेप्लेक्स याचे मालक रोहित कवठळकर यांनी वाजवी दरात तिकीट उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे आभार मानले.
समर्थ जय सद्गुरू कृपा झाली. आज ही बैठक पण होती दादा आणि ताईसाठी आम्हाला सर्वांना समर्थाचे दर्शन झालं आणि खूप चांगलं हे होतं.
जर असतं, पण आपलं मन जर चांगलं राहिलं ना, शरीर जरी सुटलं तरी आपली वृत्ती कायम आयुष्यात राहत असते. आणि याच्यात भरपूर असे बोध होते की जे आपण आचरणात आणू शकतो.
झाला मनाचे श्लोक.
हो.
जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
प्रतिनिधी भूपेंद्र सिंह राजपूत, जितेंद्र सूर्यवंशी, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.